लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर, नवा शोध नवी बातमी.
नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं महासंसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन रविवारी तीस जून रोजी सकाळी नऊ वाजता ते दुपारी दोन वाजेपर्यंत विठ्ठल रुक्मिणी मंदिर, गोकुळनगर, कोंढवा बुद्रुक, पुणे या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान का करावं, रक्तदान केल्याचे फायदे याचं महत्त्व सुरेश उर्फ बाळा कवडे यांनी उपस्थित नागरिकांना सांगितले. यावेळी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास सहा लाखांचा विमा कवच, तीन लाखांचा अपघाती विमा, तीन लाखाचा अतिरिक्त वैद्यकीय विमा, प्रत्येक रक्तदात्यास जीवनभर रक्त मोफत, तसेच रक्तदान करणाऱ्या नातेवाईकास एक वर्ष रक्त मोफत देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट भेट देण्यात आलंय. तसेच सर्व वाहतुकीच्या नियमांचं पालन करावे अशी विनंती आयोजकांकडून करण्यात आली आहे. यावेळी सुरेश उर्फ बाळा कवडे, मंगेश गोविंद चव्हाण, लक्ष्मण मोटे, नामदेव राख, सुनील भाऊ मोहिते, तबरेज सय्यद, वसीम शेख, आदित्य कवडे, सुजित सावंत, आकाश अहेरकर, गणेश डुकरे, भागवत केसकर, संतोष मारणे, धनाजी फुंदे, संजय भोंडवे आदी मान्यवर कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.